Welcome to My Dvija. काय म्हणताय, कसं चाललंय? चला, डिलिव्हरी झाली, बाळाच्या आयुष्यातला पहिला एक दिवस आपण डिस्कस केला, बाळाच्या आयुष्यातला आपण दुसरा दिवस डिस्कस केला. आता आपण डिस्कस करणार आहे बाळाच्या आयुष्यातला तिसरा, चौथा आणि पाचवा दिवस. हे आपण 3 दिवस एकत्र डिस्कस करणार आहे का? येस. बाळाच्या हॉस्पिटलमधले शेवटचे काही दिवस. तर तुमची डिलिव्हरी झाली, बाळाचा पहिला दिवस झोपण्यात गेला, दुसरा दिवस रडण्यात गेला, आता तिसरा दिवस. तिसरा दिवस का खूप जास्त महत्त्वाचा असतो? युजली पहिले 3 दिवस तुमच्या ब्रेस्टमधून जे दूध निघतं त्याला कोलोस्ट्रम म्हणतात किंवा येल्लो मिल्क किंवा गोल्डन मिल्क किंवा फर्स्ट मिल्क असं म्हणतात. हे जे दूध आहे त्याच्यात आयर्न खूप जास्त असतं, न्यूट्रिशन अतिशय जास्त असतं, ह्याच्यात अँटीबॉडीज खूप छान असतात. IgE म्हणून एक अँटीबॉडी असते जी आईकडून बाळाला ट्रान्सफर होते, त्याचं फॉर्म्युलेशन तसं आहे. तसंच IgA म्हणून एक अँटीबॉडीज असतात ज्या बाळाचं प्रोटेक्शन मेकॅनिझम क्रिएट करतात, ज्याला इम्युनोग्लोब्युलिन असं म्हटलं जातं. ते ब्रेस्ट मिल्कद्वारे बाळाला मिळतात. पण हे पहिले 3 दिवस लोक तुम्हाला कन्फ्यूज करतील की तुम्हाला थेंबो थेंबे दूध येतं आहे, इतक्या कमी दुधात बाळाचं पोट कधी भरणार आहे? नो, तेवढं दूध बाळाच्या पोटासाठी पुरेसं आहे आणि त्यांनी बाळाचं पोट भरतं, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. But at the same time जेव्हा तुम्ही तिसऱ्या दिवसात एंट्री करताय तेव्हा बाळाची भूक वाढते. जर तुम्ही पहिले 3 दिवस प्रॉपर ब्रेस्ट फिडिंगकडे लक्ष दिलं आहे, आपण ब्रेस्ट फिडिंगबद्दल व्हिडिओ अजून केलेले नाही, आपण करणार आहे, पण आत्तासाठी समजून घ्या की पहिले 3 दिवस दर 1.5 तासांनी बाळाला छातीवरती आणणं, बाळाला सक करायला लावणं, प्रत्येक फिडिंगनंतर थोडंसं दूध काढून बाळाला पाजणं, जर या सगळ्या गोष्टी तुम्ही खूप व्यवस्थित केलेल्या असतील तर तिसऱ्या दिवसापासून तुमचं जे दूध आहे, जे थेंबो थेंबे येल्लो स्टिकी कोलेस्ट्रमवालं दूध येत होतं, त्याच्या ऐवजी आता व्हाईट कलरचं दूध यायला लागेल. येस, थेंबो थेंबच येईल. धार कधी लागणार श्रेया? धार नाही लागणार आहे. आपण हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेण्याचा जो व्हिडिओ करू ना, त्या व्हिडिओत आपण पुढच्या गोष्टी डिस्कस करू. येस, काही मुलींना छाती जड होणं, जर तुम्ही अननेसरी गोळ्या खायला लागल्यात, अननेसरी खूपच बदबदून खाताय ज्याने दूध वाढेल, तर तुम्हाला छाती भरून येऊ शकते. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, वरती देवाकडून प्लॅनिंग खूप छान आहे. पहिल्या 3 दिवसात तुम्हाला तेवढंच दूध निघतं जेवढं तुमच्या बाळाला गरज आहे, आणि त्याच्या 3 दिवसानंतर तुम्हाला तसं दूध निघायला पाहिजे किंवा तसं दूध निघायला लागतं ज्याची बाळाला गरज आहे. ब्रेस्ट मिल्क हे अलाईव्ह मिल्क असतं. अलाईव्ह मिल्क म्हणजे काय? तुमच्या बाळाच्या रिक्वायरमेंटप्रमाणे, वयाप्रमाणे दुधाचं कंपोजिशन हे बदलत जातं आहे, जे खूप जास्त पॉझिटिव्ह आहे आपल्यासाठी. म्हणून तिसरा दिवस आपल्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा. जर तुमची रिकव्हरी अतिशय चांगली असेल, तुम्ही खूप छान बाळाला दूध पाजत असाल, डॉक्टरच्या हिशोबाने औषध वगैरे देऊन झालेली असतील, तर तिसरे 24 तास प्लीज सोमवार, मंगळवार, बुधवार असं कोणताही डॉक्टर धरत नाही. तुमची किती वाजता डिलिव्हरी झाली आहे त्या हिशोबाने तिसरे 24 तास जे असतात त्याच्या शेवटी तुमचा डिस्चार्ज होऊ शकतो किंवा तुमचा डिस्चार्ज हा चौथ्या दिवशी होतो. आणि जर तुमचं C section असेल तर तुमचा 5व्या दिवशी डिस्चार्ज होतो.
हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घ्यायच्या आधी तुमच्या पिल्लूचे वॅक्सिनेशन्स हॉस्पिटलमध्ये होतात. सो युजली पोलिओचं वॅक्सिनेशन आणि अजून एक वॅक्सिनेशन, असे दोन वॅक्सिनेशन पिल्लूला हॉस्पिटलमध्येच डिस्चार्जच्या आधी दिले जातात. श्रेया, वॅक्सिनेशन देताना बाळ रडतं का? येस, रडतं. पण खूप सारी लोकं घाबरतात, नाही ते बाळाला इंजेक्शन टोचलं आहे ना म्हणून माझं बाळ आज खूपच रडतं आहे, माझं बाळ खूपच त्याला तापलं आहे. सो युजली डॉक्टर तुम्हाला वॅक्सिनेशन दिल्यानंतर बेसिक काही औषधं लिहून देतात, ते तुम्ही फॉलो करणं खूप जास्त महत्त्वाचे. पण लक्षात ठेवा, पहिले 5 दिवस बाळा पॉईंट ऑफ व्ह्यू आणि फिडिंग पॉईंट ऑफ व्ह्यू फार जास्त महत्त्वाचे असतात. म्हणून तिसऱ्या दिवशी एकदा तुम्हाला थेंबो थेंबे दूध यायला लागलं की तुम्हाला लोकांना लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही बाळाला दर दीड दीड तासांनी ब्रेस्ट फिडिंगसाठी घ्याल, हे फार महत्त्वाचं आहे. नाही माझं बाळ दूधच पित नाही, माझं बाळ तोंडच लावत नाही, तर तुम्हाला ब्रेस्ट फिडिंग शिकायची गरज आहे. I still remember last आठवड्यात आम्ही एका मुलीचं काउन्सिलिंग केलं आणि तिने मला सांगितलं, thank you so much Shreya, की मला इतका आनंद आहे की माझ्या डिलिव्हरीच्या पहिल्या दिवशी मला तुमचा व्हिडिओ मिळाला. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जेवढे दिवस गोष्टी डिस्टर्ब ठेवणार आहे त्याच्या अर्धे दिवस आपल्याला परत गोष्टी बरोबर करायला लागणारच आहे. म्हणून तुमच्याकडून हे कष्ट खूप व्यवस्थित झाले पाहिजे की जेणेकरून तुम्ही प्रॉपरली प्लॅन कराल की माझ्या बाळाला मी कसं माझं दूध पाजणार आहे. काही कारणाने जर बाळ दूध नाही पिऊ शकत आहे तर तुम्ही लोक दूध वाटी चमच्यात काढा आणि ते दूध बाळाला पाजा. बापरे, इथं तर थेंबो थेंबेच निघतंय. ब्रेस्ट पंप आणा, ब्रेस्ट पंपने दूध काढा आणि बाळाला पाजा. पण हे महत्त्वाचं कुठेही सांगितलेलं नाही की तुम्हाला हॉस्पिटलमध्ये बाळाला फॉर्म्युला मिल्क दिलंच गेलं पाहिजे. जर तुम्ही बाळाला फॉर्म्युला मिल्क दिलं नाही तर बाळ काही प्रॉपरली रिकवर होणार नाही. जर तुम्ही फॉर्म्युला मिल्क दिलं नाही तर ते बाळाच्या हेल्थसाठी चांगलं नाही. ह्या सगळ्या गोष्टी कंप्लीट मिथ आहेत. म्हणून तुम्हाला लोकांना एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप जास्त महत्त्वाचं की बाळाला जेवढं जास्त आईचं दूध मिळतं तेवढी बाळाची इम्युनिटी वाढते. पुढची महत्त्वाची गोष्ट, तिसरा चौथा पाचवा दिवस आईसाठी पण फार महत्त्वाचा असतो. मग माझं लोक, तुमची कोणत्याही टाईपची डिलिव्हरी होऊ दे, तुमचं ब्लिडिंग थोडंसं हेवी असतं युजली या दिवसांमध्ये, पण तुम्हाला वॉकिंग करणं खूप महत्त्वाचं आहे. सीझर असू दे, नॉर्मल असू दे, तुम्ही घड्याळ लावून 5 ते 10 मिनटं सकाळी, 5 ते 10 मिनटं संध्याकाळी वॉकिंग करा. तुमच्या वॉकिंगने तुमच्या टाक्याची रिकव्हरी खूप पटकन होते, तुमची पोस्ट डिलिव्हरी रिकव्हरी खूप छान होते, तुमचे हॉर्मोन सेटल व्हायला मदत होतात, तुमचे इमोशनल जे डिस्टर्बन्स होतात ते थोडेसे सेटल होतात. युजली आपण म्हणतो तिसऱ्या दिवशी बाळाची लंगोट बदलणं, डायपर बदलणं, बाळाला स्वतःहून घेऊन पाजणं, या सगळ्या गोष्टी आपल्याला जमल्या पाहिजे. जर तुम्हाला तिसऱ्या चौथ्या दिवसापर्यंत ह्या गोष्टी जमत नसतील तर तुम्हाला लॅक्टेशन कन्सल्टंटला भेटायची गरज आहे, ब्रेस्ट फिडिंग व्यवस्थित शिकून घ्यायची गरज आहे. पण लक्षात ठेवा, कन्फ्यूज होऊन हॉस्पिटलच्या बाहेर पडू नका. ही गोष्ट तुम्हाला जेवढ्या लवकर कळेल तेवढ्या लवकर तुमचं ब्रेस्ट फिडिंग सेटल व्हायला मदत होईल.
तर या सगळ्या त्या गोष्टी ज्या बाळाच्या आयुष्यातल्या डिस्चार्ज व्हायच्या आधीच्या तुम्हाला माहिती असल्याच पाहिजे. काही काही गोष्टी त्याच्याचबरोबर तुम्हाला माहिती असल्या पाहिजे की बाळाचं सुसू काउंट, तिसऱ्या दिवशी बाळाने तीनदा शू केलीच पाहिजे, चौथ्या दिवशी बाळाने चार वेळा शू केली पाहिजे आणि पाचव्या दिवशी बाळाने पाच वेळा शू केलीच पाहिजे. बाळाचे जे शू करण्याचं प्रमाण आहे हे पाचव्या दिवसानंतर बाळाने 24 तासात पाच वेळा शू करणं कंटिन्यू ठेवायचं आहे. बाळाने व्यवस्थित शू करणं आपल्याला बेसिकली सांगतं की बाळाला आईचं दूध व्यवस्थित मिळतं आहे आणि बाळा व्यवस्थित हायड्रेटेड आहे. त्या काही बेसिक गोष्टींची काळजी घ्या. पुढच्या सेगमेंटमध्ये आपण जाणणार आहोत की डिलिव्हरीनंतर C section झालेल्या आईने कोणती काळजी घ्यायची आणि नॉर्मल डिलिव्हरी झालेल्या आईने कोणती काळजी घ्यायची. चला, ही सगळी सेगमेंट कंटिन्यू करूयात. मी child birth educator Shreya Shah आणि इंटरनॅशनली सर्टिफाईड लॅक्टेशन कन्सल्टंट. जर तुम्हाला ॲज अ कपल माझ्याकडून ट्रेन व्हायचं असेल पिल्लू प्लॅन करताना किंवा तुमच्या प्रेग्नन्सीचे पहिले 6 महिने गर्भसंस्कारसाठी, शेवटचे 3 महिने लेबर, ब्रेस्ट फिडिंग, बेबी केअरसाठी किंवा तुमच्या पोस्ट डिलिव्हरी जर्नीमध्ये कुठेही माझी मदत पाहिजे, प्लीज कमेंट करा आणि नक्कीच कॉन्टॅक्ट करा ऑन www.mydvija.com. आणि हो, तुमच्या पिल्लूचे आता 5 दिवस झालेले आहेत, तुमचं जेवण कसं असलं पाहिजे हे पण आपण डिस्कस करणार आहे. शतावरी घ्यायला सुरुवात करा. जर तुम्हाला मायद्विजाची शतावरी एक्सप्लोअर करायची असेल तर नक्की व्हिजिट करा mydvija.com. Have a great time. Bye bye.